Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
या सगळ्या दुर्बिणीद्वारे आपण सर्व शस्त्रक्रिया करू शकतो. की म्युकरमायकोसिसचं सर आपल्याला जेव्हा जी मेन आजार जो उद्भवला होता त्या आजारासाठी सर आता आपण पूर्णपणे आहोत. तोच नाही, नाकाच्या आतून होणाऱ्या मस्से, नासूर, तसेच जर फ्रॅक्चर झाल्यानंतर CSF ॲनुरिया म्हणजे मेंदूचं पाणी जरी व्हायला लागलं तरी त्याला आपण दुर्बिणीद्वारे याच्यातनं करू शकतो सर तिथं.
क्लिअरिटी ही आहे. आणि हे कार्ल स्टॉर्झ आहे बरं, म्हणजे तुम्ही आपण नाव ऐकलं असेल, लीलावती, जे जे, बीजे आणि त्याच्यानंतर मध्ये आपल्याकडे कार्ल स्टॉर्झ जर्मनचं नाव ऐकलं असेल, ती ही टेक्नॉलॉजी पूर्ण. त्यातून काहीही नाकाचं कुठलंही ऑपरेशन करता येतं, म्हणजे राईट फ्रॉम म्हणजे जे पिट्युटरी ग्लँड जे असते, मेंदू आहे, म्हणजे सगळे इक्विपमेंट आपले वर्ल्ड क्लास. आपण त्याच्यामध्ये कुठंच तुमच्या कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही इक्विपमेंट. चॅलेंजेस आहे.
अलाईन वर्कस्टेशन मिळालेलं आहे. हे वर्कस्टेशन ॲनेस्थेशियाचं असं आहे की ज्याच्यामध्ये नवजात बालकापासून मोठ्या वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत ॲनेस्थेशिया आपल्याला देता येतो. सरांनी ज्याचा उल्लेख केला कॉक्लिअर इम्प्लांट वगैरेसाठी, तिथे जेव्हा नवजात शिशु येतात त्यांचे बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, त्यांना कंजेनायटल मॉलफॉर्मेशन्स पण असतात, जन्मजात त्यांचे रोग असतात. अशा हाय रिस्क पेशंटला करण्याची क्षमता या ॲनेस्थेशिया वर्कस्टेशन.
आज विविध ठिकाणी उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं, काय सांगा?
आज मॉड्युलर ICU आणि अत्याधुनिक विविध यंत्रांच्या या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आतापर्यंत आपण जळगाव जिल्ह्याच्या हॉस्पिटलकरता जवळपास 28 कोटी रुपये DPDCमधून आतापर्यंत आपण या हॉस्पिटलकरता दिलेले आहे आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज या हॉस्पिटल एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला दिसत आहे. त्याच्यामध्ये मुतखड्याचं ऑपरेशन असेल, गुडघे बदलवण्याचं ऑपरेशन असेल, त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी मागच्या काळामध्ये जी मागणी आपल्याकडे आली होती की लहान मुलांचे जे कानाचे ऑपरेशन असतात ते मुंबई किंवा नाशिकला होतात, त्याच्याकरता रिप्लांट करण्याचं ऑपरेशन करण्याकरताचं विविध वस्तू असतील, अशा बरेच उपकरणं आणि एक चांगला अत्याधुनिक ICU या ठिकाणी देण्याचा, 14 काटचा ICU त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सांगायला आनंद वाटेल की आपण आता 15 दिवसामध्ये जवळपास 15 कोटी रुपयाचं CT स्कॅनचं मशीनसुद्धा आपण उपलब्ध करून देतोय. त्याला तात्विक मान्यता मिळाली आहे, पण DPDCची बैठक न झाल्यामुळे आणि त्याचबरोबर आचारसंहिता असल्यामुळे आपण ते करू शकलो नाही, पण एवढ्या 5-7 दिवसामध्ये आपण त्याला मान्यता देऊ आणि ते CT स्कॅनची जी उणीव आहे मला असं वाटतं की ती पण आपण पूर्ण करू. म्हणजे सगळ्यात महागड्या रुग्णालयामध्ये जे वस्तू उपलब्ध असतात त्या सगळ्या उपलब्ध वस्तू आज जळगाव सिव्हिलमध्ये याचा अभिमान मला आहे. मूळ कारण की अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत नाही. ससून नंतर मला तरी असं वाटतं की आता आमचा जळगावचा नंबर लागू शकतो असं चित्र आहे. त्याच्यामध्ये आमचे अधिष्ठाता असतील, सिव्हिल सर्जन असतील, स्टॉफ असेल, आमचे आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील किंवा कलेक्टर असतील, यांनी मला सहकार्य केलं. कारण की एवढा निधी द्यायला कधी त्यांनी मला अडवलं नाही. शेवटी मी जरी DPDCचा प्रमुख असलो तरी सगळ्यांचं सहकार्य द्यायला हवं असतं आणि मला या चांगल्या कामाकरता सगळ्या जिल्ह्याच्या लोकांनी सहकार्य केलं. मला तरी असं वाटतं की आपण इतर पैसे देतो ते बऱ्याच कामांना देतो, पण हे जे काम आहे हे गरिबांच्या सेवेचं काम आहे आणि इथे येणारा माणूस हा सर्वसाधारण शेतकरी येत असतो, सर्वसाधारण मजूर माणूस येत असतो आणि तो आल्यानंतर त्याला जर इथं सुविधा मिळाली कमी पैशामध्ये किंवा फुकटामध्ये तर निश्चितपणाने ते जिल्ह्याकरता एक चांगलं काम असतं. आणि मला स्वतःला समाधान आहे की माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये DPDCमधून मी जवळपास 25 कोटी रुपये आणि आता हे 15 कोटी असे 40 कोटी रुपये मी या ठिकाणी देऊ शकलो. आणि मला तरी असं वाटतं की मायक्रो डिवायडर आणि हाय एंड म्हणून जे काय HD camera आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण बरी या उपकरणामध्ये मला मेडिकल याच्यामध्ये सांगता येणार नाही, पण जे जे KM किंवा जसलोक सारखे जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत तिथे जी उपकरणं आहेत त्याच कंपनीची उपकरणं आज सिव्हिल हॉस्पिटल जळगावमध्ये आहे. जे उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण जर मूतखड्याचं ऑपरेशन आहे, ते सगळ्यात चांगलं जर कुठे होत असेल आता सध्या, तर ते जळगाव सिव्हिलमध्ये होतं. असं काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी लोकप्रतिनिधींचे आभार मानतो आणि जनतेला आवाहन करतो की आपण सिव्हिलला, हे पहिलं सिव्हिल नाही आहे. आपण आता सिव्हिलच्या प्रवेशद्वारामध्ये आला तर आपला वास सुद्धा येणार नाही, दुर्गंधी सुद्धा गायब झालेली आहे. इतकं सुंदर आपलं सिव्हिल आहे, त्याचा लाभ निश्चितपणाने घ्यावा असंच आवाहन मी जनतेला या निमित्ताने करतो.